श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. wow seema या चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. स्वामी माऊली आपल्या मनातल्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण करत हीच स्वामीचरणी प्रार्थना करून आज आपण आपल्या सुंदर अशा व्हिडिओला सुरुवात करणार आहोत. तर आपला आजचा विषय आहे संक्रांतीचे 3 दिवस करा या नियमाचे कटाक्षाने पालन. तर ते कोणते 3 दिवस, ते कोणते नियमाचे पालन आपल्याला करायचे आहे हे आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओमध्ये पुढे जाण्याअगोदर तुम्ही wow seema या चॅनलवरती जर का नवीन असाल तर आपल्या wow seema या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, कारण आपले wow seema हे चॅनल आपल्यासाठी रोज नवनवीन माहिती घेऊन आपल्या भेटीला येत आहे. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. तर आता आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. मकर संक्रांत 2025 जाणून घ्या, यंदा संक्रांत कशावर येणार, भोगी व संक्रांतीला काय करावे आणि काय करू नये याची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच ऐका. मकर संक्रांत 2025 14 जानेवारी मंगळवार मकर संक्रांत आहे. त्याआधी 13 जानेवारीला आपण भोगी साजरी करत असतो आणि आपण मकर संक्रांतीला दुसऱ्या दिवशी म्हणजे 15 जानेवारी आपण करी दिन किंक्रांत दिन साजरी करत असतो. बघा मग मकर संक्रांत यंदा कशावर आहे, कोणत्या रंगावर आहे आणि त्यामुळे कुठला रंग वर्ज्य करायचा आहे. त्यानंतर मकर संक्रांतीच्या दिवशी कुठे रंग शुभ रंग घातले पाहिजे, सुगडी पूजन व भोगीला काय केलं पाहिजे, मकर संक्रांतीच्या दिवशी कुठल्या आपल्याला दान करायचं आहे की जेणेकरून मकर संक्रांतीने भर पुण्य आपल्याला मिळेल. सगळं या 3 दिवसांची सगळी माहिती मी तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये देणार आहे. अतिशय महत्त्वाची माहिती आहे. बघा, अगदी साध्या सोप्या पद्धतीने मकर संक्रांत हा खरा तर 3 दिवसाचा सण आहे. तर अगदी साध्या पद्धतीने हे 3 दिवस आपल्याला घरी कसे साजरे करायचे आहे त्याच्याबद्दल संपूर्ण माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. संक्रांत बघा एक दिवसाची नसून खरं तर हा 3 दिवसाचा सण असतो. हा नवीन वर्षातला सगळ्यात पहिला सण असतो. इंग्रजी नवीन वर्षातला म्हणजेच की 1 जानेवारीपासून ते 30 जानेवारीपर्यंत हा इंग्रजी नवीन वर्षाचा पहिला महिना असतो आणि या महिन्यातला पहिला सण असतो मकर संक्रांत. हा बघा आपला प्रमुख सणापैकी एक महत्त्वाचा सण मानला जातो आणि बऱ्याच म्हणजे आपल्याला पूर्ण भारतामध्ये वेगवेगळ्या राज्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारे साजरा केला जातो. जेव्हा सूर्यदेव मकर राशीमध्ये प्रवेश करतात तेव्हा त्याला मकर संक्रांत म्हणतात. त्या दिवसाला खूप महत्त्व असतं आणि तो दिवस पवित्र नद्यांमध्ये स्नान करण्याला, त्याच्यानंतर दान करण्याला खूप महत्त्व आहे. या दिवशी जर आपण दान केलं, स्नान केलं तर आपल्याला खूप पुण्य मिळतं.
असतं. नकळतपणे आपल्याकडून जे काही पाप झाले असेल तर ते सगळे धुतले जाते. आणि मकर संक्रांतीच्या दिवशी काही महत्त्वाच्या गोष्टी आपल्या केल्यामुळे, पितरांना नैवेद्य दाखवल्यामुळे आपल्या जीवनातले सगळे अडथळे दूर केल्या होतात आणि सर्व देवी देवतांचे आशीर्वाद मिळतात. तर यावेळेस मकर संक्रांतीची वैशिष्ट्य काय आहे ते मी तुम्हाला सांगितले. आणि बघा, मकर संक्रांतीचे हे एक दिवस देवीचे रूप मानले जाते. तर त्यामुळे देवीने यावर्षी काय परिधान केले आहे, कशावर बसलेली आहे आणि देवीने ज्या गोष्टी परिधान केल्या आहेत किंवा ज्या गोष्टी देवीला यावर्षी अर्पण करायच्या आहेत तर त्या गोष्टी आपल्याला वर्ज्य करायच्या असतात, म्हणजे त्या गोष्टी आपल्याला वापरायच्या नसतात. तर बघा, यावर्षी संक्रांतीला देवीचे वाहन हे वाघ आहे, उपवाहन घोडा आहे, पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान केलेले आहे. मी याच्या अगोदरच्या व्हिडिओमध्ये देखील सांगितलेलं आहे. हातामध्ये केलेले आहे. शस्त्र जे आहे गदा आहे, केशराचा टिळा लावलेला आहे. देवीने वयाने कुमारी असून वासाकरिता जाईचे फूल हातामध्ये घेतलेले आहे. त्यानंतर जाती सर्प आहे, मोती धारण केलेला आहे. वार, नाव आणि नक्षत्र महोदरी आहे. सामुदाय मुहूर्त 45 आहे. पूर्वेकडून पश्चिमेकडे जात आहे आणि वायव्य दिशेला पाहत आहे. तर हे यावेळेस मकर संक्रांतीला वैशिष्ट्य आहे. तर त्यामुळे या दिवशी पिवळ्या रंगाचे वस्त्र देवींना देणे, देवीने परिधान केल्यामुळे मकर संक्रांतीच्या दिवशी तुम्हाला पिवळा रंग जो आहे तर तो घालायचा नाही. शक्यतो पिवळ्या रंगाच्या वस्तू आपल्याला या दिवशी पूजेमध्ये पण फुले पण वापरायची नाहीत. आता बघा, त्या व्यतिरिक्त तुम्ही हिरवा, लाल, त्याच्यानंतर गुलाबी, जांभळा हे रंग तुम्ही मकर संक्रांतीच्या दिवशी वापरू शकता. आणि मकर संक्रांतीला बघा काळा रंग घालण्याची विशेष परंपरा आहे. म्हणजेच हा एकच सण आहे ज्या दिवशी आपण काळा रंगाची साडी घालत असतो, काळा ड्रेस घालू शकतो. फक्त यावर्षी देवीचा रंग पिवळा म्हणजे देवीने पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान केल्यामुळे पिवळा रंग जो आहे तो आपल्याला घालायचा नाही. यानंतर मकर संक्रांतीच्या दिवशी कुठल्या गोष्टी दान करायच्या खूप महत्त्व आहे. तर गरजूंना दान करा. तुम्ही या गोष्टी सगळ्यात पहिले नवे भांडे, कुठले तरी एक नवे भांडे, त्यानंतर गाईला घास चारायचा आहे, तीळ आणि गूळ अर्पण करायचं आहे, काही अन्न तुम्ही अर्पण करू शकता. त्यानंतर बघा, आपण सोनं तरी दान करू शकत नाही, त्यामुळे ही गोष्ट आपण धरू शकत नाही. त्यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे भूमी, भूमी पण आपण दान करू शकत नाही. आणि त्यानंतर वस्त्र, मन तुम्ही काही एखादा दान करू शकता. तुम्हाला जमेल ती गोष्ट यावर्षी दान करा. यावर्षी या सणाला दानाला खूप महत्त्व आहे.
दान केल्यामुळे आपल्या आयुष्यातल्या सगळ्या अडचणी अडथळे दूर होतात. आणि यानंतर मकर संक्रांतीच्या दिवशी कुठल्याही गोष्टी करू नये ज्यामुळे आपल्याला अडथळे येऊ शकतात. तर सगळ्यात पहिले मकर संक्रांतीच्या दिवशी उशिरापर्यंत झोपू नये. यानंतर केस कापणे, केस धुणे व दात घासणे या गोष्टी करू नये. आता तुम्ही म्हणाल, दात ताई दात कसे घासायचे नाही, तर मग आपल्याला या दिवशी ब्रशने दात न घासता पूर्वी माहिती आहे का, लिंबाच्या काडीने, कडुलिंबाची काडी असते, काळी दात घासायचे, तसे तुम्ही घासू शकता. त्यामुळे त्यामागे सायंटिफिक रिझन पण आहे की आपण रोज ब्रश नाही तर दात घासतच असतो, पण कडुलिंबाच्या काडीने एक दिवस जरा दात घासले तर त्यांच्या आपल्या दातांसाठी म्हणजे दात मजबूत होण्यासाठी त्यांचा उपयोग होत असतो. शिवाय तुम्ही कितीही बघा, आपली टूथ पावडर असते, पावडरने बोटाने पण आपण दात घासू शकतो किंवा माउथ वॉश नजर असेल तर माउथ प्रेशरने दात त्याचे पण आपण एक दिवस दात घासू शकतो. आता हे बघा, हे नियम तुम्हाला जे पाळणं तुम्हाला शक्य आहे तर ते तुम्ही पाळा, बाकी तुमची इच्छा आहे. त्यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे कठीण बोलणे, अपमानग्रस्त बोलणे, कोणाचा तरी अपमान करणे या दिवशी टाळले गेले पाहिजे. खोटं बोलू नये, कोणाला काहीतरी शिवीगाळ वगैरे करू नये, घरामध्ये सतत भांडणे तंटे अजिबात करू नये. यानंतर बघा, आपल्याला या दिवशी झाडू वृक्ष तोडायचे नाही. म्हणजे बघा, आपल्याला छोटेसे कुंडीतलेच पण झाड असेल तर ते पण तोडू नये किंवा झाडाची फांदी पण तोडू नये. फूल, तुळशींचे पाने या दिवशी तोडू नये. नंतर दूध देणाऱ्या जनावरांचे या दिवशी दूध काढू नये असं म्हटलं जातं. आता तुमच्या माझ्या सारख्यांकडे तर आपल्याकडे काय नसते, पण जे गावाकडे लोक आहेत त्यांनी हा नियम पाळायचा आहे की त्यांच्याकडे दूध देणारे जनावरे असतील तर त्यांचा दूध काढायचं म्हणा, बकरीचं म्हणा, म्हशीचं म्हणा, गाय, कुठल्याही जनावराचं दूध काढायचं असेल तर ते दूध काढायचं नाही. या दिवशी ब्रह्मचर्य पालन करायचं आहे, मांसाहार कटाक्षाने टाळायचा आहे. आणि बघा, या दिवशी सुगडं पूजन केले जाते. सुगडं पूजन जे आहे तर ते कोणीही करू शकते, घरातलं कसं असं काही नाही, आपल्या पुरुष कोणीही महिला पुरुष कोणीही करू शकते. दुसरी गोष्ट म्हणजे जर स्त्रीला सातवा महिना लागला असेल तर तिने सुगडं पूजन करू नये. सातव्यानंतरचा सातवा असतो.
असेल, सातव्यानंतरचा आठवा असेल, नववा असेल तर त्यांनी करायचं नाही. कारण बघा, याच्या मागे सायंटिफिक रिझन पण असतं की सातवा महिना लागल्यानंतर त्या स्त्रीला स्वतःची काळजी घेणं जास्त महत्त्वाचं असतं. त्यानंतर कुठल्याही प्रकारची पूजा सातवा महिना झाल्यानंतर करत नाहीत असं पण आपण म्हणतो. पण बघा, हे नियम आहे, यातील जमतील तेवढे नियम तुम्हाला पाळायचे आहेत. अगदी सोपे नियम आहेत, फार काही अवघड असे काही नाही. निघेल फक्त या गोष्टी आपल्याला लक्षात ठेवायच्या आहेत, या चुका आपल्याला होऊ द्यायच्या नाही. यानंतर मकर संक्रांतीच्या दिवशी काय करायचे ते सगळ्यात पहिले सकाळी उठल्यानंतर अंघोळ झाल्यानंतर आपल्याला सूर्याला अर्घ्य द्यायचा आहे. तो या दिवशी सूर्यदेव मकर राशीमध्ये प्रवेश करत असतात आणि या दिवसाला सूर्याला खूप महत्त्व आहे. तर तांब्यांच्या तांब्यामध्ये तुम्हाला बघा हळद, कुंकू, अक्षदा टाकायचे आहे, चंदन टाकायचं आहे, त्यामध्ये एक पांढरे तीळ टाकायचे आहे, फूल टाकायचे आहे आणि सूर्याकडे आपण बघून ओम सूर्यदेवाय नमः, ओम सूर्यदेवाय नमः या मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे, आरोग्य द्यायचं आहे. या दिवशी झाडूंची सुद्धा आपल्याला पूजा करायची असते. झाडू खरेदी करणे या दिवशी शुभ मानले जाते. साक्षात लक्ष्मी झाडूमध्ये असते. आपण लक्ष्मीपूजनाला सुद्धा झाडूची पूजा करतो. तर तुम्हाला झाडू हा खरेदी करायचा आहे, त्याचे तुम्हाला पूजा करायची आहे. तर या काही गोष्टी आहेत आणि त्यानंतर आपल्या देवपूजा वगैरे या गोष्टी पण आपण करत असतो. आणि मकर संक्रांतीच्या दिवशी आपण माहिती एकमेकांना तिळगुळ देतो असतो. सगळे दुसरे रुसवे फुगवे विसरून या दिवशी आपण म्हणतो की तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. तर आपल्याला एकमेकांना तिळगुळ घ्यायचं असतं. असं झालं हा मकर संक्रांतीचा सण. आता बघा, आपण संक्रांतीच्या 3 दिवसाचा सण असतो. मकर संक्रांतीच्या आदल्या दिवशी म्हणजे 13 जानेवारीला सोमवार आहे, त्या दिवशी भोगी आहे. या दिवशी जुन्या व वाईट गोष्टींचा आपल्याला त्याग करायचा असतो. भोगी म्हणजे नेमकं काय? बघा, भोगी याचा अर्थ खाणे किंवा उपभोगणे. हा आनंदाचा आणि उपभोगण्याचा सण म्हणून मानला जातो. तर भोगी का साजरी केली जाते? या दिवशी इंद्रदेवाची आठवण काढली जाते. इंद्रदेवाने यावर्षी आपल्या धर्तीवर उदंड पीक उगावे म्हणून देवांना प्रार्थना केली होती आणि वर्षानुवर्ष बळीराजा आपल्या शेतातून अशीच पिके काढत राहू, या पृथ्वीच्या माणसांची किंवा प्राण्यांची भूक भागवत राहावं अशी प्रार्थना भोगीच्या दिवशी केली जाते. या दिवशी बघा, बऱ्याचशा राज्यामध्ये छोटीशी होळी पेटवली जाते आणि त्यामध्ये काही वस्तूंची आहुती दिली जाते. बघा, या दिवशी उपलब्ध असणारे आणि शरीरामध्ये उष्णता वाढवणाऱ्या अनेक पदार्थांचा समावेश करून त्यांची भाजी बनवली जाते. बाजरीच्या भाकरीला तीळ लावून बाजरीची भाकरी बनवली जाते. त्यानंतर खरडा, त्यानंतर सर्व प्रकारच्या थोड्याफार शेंगाच्या या दिवसामध्ये असतात. वाटाणे, त्याच्यानंतर वांगी, बटाटा अशा सगळ्या भाज्या मिक्स करून भोगीची भाजी केली जाते. या दिवशी देवांना पण तोच नैवेद्य दाखवला जातो आणि या दिवशी भोगीची भाजी करायची असते तर भोगीची भाजी तुम्हाला करायची आहे आणि घरातल्या सगळ्यांनी अभ्यंग स्नान जसं आपण दिवाळीच्या वेळेस करतो तसं तुम्हाला आंघोळीच्या पाण्यामध्ये तीळ टाकायचे आहे. अगदी चिमूटभर तीळसुद्धा तुम्ही टाकू शकता आणि भोगीच्या दिवशी आंघोळ करायचे आहे. आणि जसं मी तुम्हाला सांगितलं भोगीची भाजी करा, त्यामध्ये बघा मटार, वांगी, गाजर, घेवडा, वालाच्या शेंगा, हरभरा, तीळ यासारख्या गोष्टी एकत्र करून आपल्याला भाजी करायची आहे. तर त्यामुळे ही भोगीची भाजी आपल्याला या दिवसामध्ये शरीराला पण चांगली असते आणि तीळ लावलेली बाजरीची भाकरी खायची आहे. अगदी तशीच सोप्या पद्धतीने भोगीचा दिवस साजरा करायचा आहे. तर बघा, भोगीनंतर मकर संक्रांती दिवस कसा साजरा करायचा ते सांगितलं आहे. आता मकर संक्रांतीच्या दुसऱ्या दिवशी 15 जानेवारीला बुधवार आहे, किंक्रांत किंवा त्याला खरेदीने आपण म्हणत असतो. किंक्रांतीच्या दिवशी काही शुभ गोष्टी ज्या आहे, शुभ काम या दिवशी केले जात नाही. या दिवशी बेसनाचे दिरडे करून खाल्ले जातात. कुठल्याही छोटे मोठे काही शुभकाम तुम्हाला करायचं असेल तर किंक्रांतीच्या दिवशी अजिबात करू नका. कारण बघा, या दिवशी या दिवसाचं काहीतरी वेगळं वैशिष्ट्य आहे, तर त्यामुळे शुभ काम या दिवशी केलं जात नाही. म्हणजे कुठल्या कामाला सुरुवातसुद्धा नाही केली पाहिजे, त्यामुळे आपल्याला यश मिळत नाही. म्हणून या दिवशी काही शुभ काम करायचं नाही. फार वर्षापूर्वी संक्रासूर नावाचा राक्षस होता. लोकांना फार त्रास देत. त्याला मरण्यासाठी देवीने संक्रांतीचं रूप घेतलं होतं. या संक्रांती देवीने संक्रांतसुराला ठार केलं आणि लोकांना सुखी केलं. संक्रांती देवीने मकर संक्रांतीच्या दुसऱ्या दिवशी या राक्षसाला ठार मारले होते आणि प्रजेला सगळ्या त्रासामधून मुक्त केलं होतं. तर त्यामुळे हा दिवस किंक्रांत म्हणून पाळला जातो. म्हणून या दिवशी शुभ काम केले जात नाही. की किंक्रांतीच्या दिवशी आपल्याला असं का असं फार विशेष काही करायचं नसतं.
पण तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे की या दिवशी आपल्याला काही शुभकाम करायचं नाही. आणि बघा, किंक्रांतीच्या दुसऱ्या दिवसापासून महिला जे आहे हळदी कुंकू करत असतात. मकर संक्रांतपासून जवळपास रथसप्तमीपर्यंत आपण हळदी कुंकू करत असतो. आणि बघा, किंक्रांतीच्या दिवशी कधी कुठल्या गोष्टी करायच्या नाही, तर चांगल्या कामाची सुरुवात करायचीच नाही. काळे झबले आणि काळा ड्रेस घालून आजूबाजूचे इतर लहान मुलं बोलवून बोरन्हाण केलं जातं. मुलं 5 वर्षांचे होईपर्यंत तुम्ही बोरन्हाण करू शकता. मुलांच्या अंगावर हलव्याचे दागिने घातले जातात. हलव्याचं मुकुट कानामध्ये घातलेले आता घातले जातात. त्यांना काळे कलरचे कपडे घालायचे आहेत. पाटावर बसून त्यांच्या औक्षण करायचं असतं आणि औक्षण केल्यानंतर 5 सवासणींनी औक्षण केल्यानंतर त्यांच्या डोक्यावर तुम्हाला बोर असं ऊस, त्यानंतर भुईमुगाच्या शेंगा, मुरमुरे, चॉकलेट असे लहान मुलांचे जे आवडते पदार्थ असतात ते त्या चुरमुरेमध्ये टाकून डोक्यावर त्यांना टाकायचं असतं आणि त्या मुलांच्या डोक्यावरून टाकायचं आहे. बोरन्हाण घातल्यामुळे जो पुढचा उन्हाळा येणार आहे तर तो त्या मुलांना बाधत नाही, त्यांचं आरोग्य चांगलं राहतं आणि त्या मागचं सायंटिफिक रिझन आहे. म्हणून मुलांचं तुम्ही जे 5 वर्षाचं होईपर्यंत दरवर्षीसुद्धा तुम्ही बोरन्हाण करू शकता. आत्तापर्यंत केलं नसेल तर तुम्ही यंदापासून सुरू करू शकता. दुसरी गोष्ट म्हणजे आपल्या हळदी कुंकवाला सुरुवात करायची आहे. तुम्ही बघा, मकर संक्रांतीनंतर बऱ्याचशा स्त्रियांनी घरी हळदी कुंकू करावे. हळदी कुंकू आपण पण तुम्ही घरी 7, 11, 5 जेवढ्या जास्त जमेल तेवढ्या सवासणींना महिला बोलवून हळदी कुंकूला कपाळी लावायचं आहे. कपाळी काहीतरी वाण द्यायचं आहे. भले 5 रुपयाची वस्तू का 10 रुपयाची असो, काहीतरी उपयुक्त अशी वस्तू तुम्हाला वाण म्हणून द्यायची आहे. सवाष्ण महिलांनी अलंकारसुद्धा तुम्ही देऊ शकता. त्यानंतर काहीतरी खायला म्हणजे प्रसाद तुम्ही तिळगुळ जरी दिलं तरीसुद्धा चालेल. यासोबतच तुमची इच्छा, तुम्ही कोणी नाश्ता ठेवू शकता, कोणी जेवण ठेवू शकता, काहीतरी वेगळं ठेवतो ते तुमच्यावर आहे. रथसप्तमीपर्यंत सवाष्ण महिला घरी बोलावून तुम्ही ते हळदी कुंकू करायचं आहे. संक्रांतीच्या दिवशी मोठ्यांनी लहानांना तिळगुळ द्यायचं आहे शक्यतो आणि लहानांनी मोठ्यांना पायसुद्धा पडायचं असतं. तर असा हा मकर संक्रांतीचा 3 दिवसांचा सण आहे. भोगी, मकर संक्रांत आणि मकर किंकर म्हणजे करिदिन ही 3 दिवस अगदी साध्या सोप्या पद्धतीने कसे साजरे करायचे, कुठे कसे साजरे करायचे, कुठले नियम पाळायचे, कुठल्या महत्त्वाच्या गोष्टी करायच्या टाळायच्या आहेत, ही सगळी माहिती मी तुम्हाला या आजच्या व्हिडिओमध्ये दिली आहे. तुम्ही नक्की या गोष्टी करा, खूप सोप्या आहेत, फार काही याला लागत नाही आणि या गोष्टी केल्यामुळे आपल्या आयुष्यातले अडथळे अडचणी जे आहेत तर त्या दूर होतात आणि मग पितरांचा देवी देवतांचा आपल्याला आशीर्वाद मिळतो. अशा पद्धतीने आपला हा आजचा माहितीपूर्ण व्हिडिओ होता. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्कीच सांगा आणि wow seema या चॅनलवरती आणखीनही तुम्ही नवीन असाल तर आपल्या wow seema या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला बिलकुलच विसरू नका. धन्यवाद.